मंगरूळ तालुका तुळजापूर येथील हजरत गैबी पीर उरूस निमित्त सक्षणाताई सलगर यांनी घेतले दर्शन. मंगरूळ तालुका तुळजापूर येथील ग्रामदैवत हजरत गैबी पीर र आ यांचा उरूस गुरुवार दिनांक 25 जुलै 2024 रोजी संपन्न झाला असून त्यानिमित्त दिनांक 24 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता संदलचा कार्यक्रम पार पडला. दिनांक 25 जुलै रोजी उरुसानिमित्त मंगरूळ येथील मुलानी परिवारांच्या वतीने सालाबादप्रमाणे आणि परंपरेनुसार प्रसादाचे खीर वाटप करण्यात आली. या उरुसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस युवती शरद पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष सक्षणाताई सलगर यांनी सदिच्छा भेट देऊन दर्शन घेतले. याप्रसंगी Times 45 न्यूजचे संपादक व दरगाहाचे विश्वस्त हुसेन मुलानी आणि मुलानी परिवाराच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना त्या म्हणाल्या की मला जनतेची सेवा करायची आहे, त्यामुळे मला त्यांच्या आशीर्वादाची गरज असून सिर्फ मेरे लिए दुआ करना असे भावनिक आवाहन करून त्यांनी उपस्थित भाविकांची आणि नागरिकांची मने जिंकली. याप्रसंगी मंगरूळ ग्रामपंचायतचे माजी सरपंच सत्तार मुलानी, युसुफ मुलानी, बाबालाल मुलानी, हमीद मुलानी, शकील मुलानी, शमशुद्दीन बाबा मुलानी, मुस्तफा मुलानी इत्यादी दर्गाचे विश्वस्त आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यानिमित्त तुळजापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील आणि मंगरूळच्या पंचक्रोशीतील शाळेतील मुले मुली, शिक्षक व भाविक भक्तांनी या प्रसादाचा लाभ घेतला. संपादक हुसेन मुलानी, Times 45 news, मंगरूळ, तुळजापूर. जर आपण अजूनही या चॅनलला नवीन असाल तरी आपल्या Times 45 news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.